काही दिवसांपूर्वीच घोटी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास घोटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष नागरे हे करीत होते. पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे, पोलीस हवालदार संतोष नागरे, पोलीस हवालदार मनोज बच्चे, पोलीस हवालदार श्रीकांत खैरे, पोलीस हवालदार गुरुदेव मोरे, पोलीस हवालदार भाऊसाहेब बिन्नर, पोलीस शिपाई योगेश यंदे अशांनी गुप्त माहितीच्या आधारे आरोपी सागर मोहन माळी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार याचे मदतीनं सदर मोटरसायकल चोरी केल्याची कबुली देऊन सदरची मोटरसायकल चोरीची हकीकत सांगितली. सदर दुचाकी चोरीतील प्रकरणाची कबुली दिली. सदर मोटरसायकल आरोपींकडून पोलिसांनी हस्तगत केली. सदर गुन्ह्यात आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस करून तो त्याचे साथीदार भावेश उर्फ बजरंग अर्जुन नाठे राहणार नांदगाव सदो व विलास एकनाथ पोकळे राहणार मांजरगाव अशांना पोलिसांनी अटक करून त्यांची पोलीस कस्टडी घेऊन त्यांच्याकडून कल्याण नाशिक येथून चोरी केलेल्या पल्सर टू ट्वेंटी मोटरसायकल तीन गाड्या, स्प्लेंडर चार मोटरसायकल व एक डिस्कवर मोटरसायकल अशा एकूण आठ मोटरसायकली अशा एकूण चार लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. दरम्यान घोटी पोलिसांच्या दमदार दमदार कामगिरीसाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर या सर्व वरिष्ठांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. दुचाकी चोरीच्या प्रकरणांमुळे इगतपुरी तालुक्यात जनतेमध्ये मोठी दहशत भीती निर्माण झाली होती, परंतु घोटी पोलिसांच्या दमदार दमदार कामगिरीमुळे नागरिकांमधील दुचाकी चोरीची भीती दूर झाली आहे. घोटी पोलिसांची या उत्कृष्ट दम दमदार कामगिरीसाठी घोटी पोलीस स्टेशनच्या टीमचे जनतेतून अभिनंदन होत आहे. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी नाशिक डॉक्टर अशोक पगारे, उपसंपादक.